भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघात केला उद्धव ठाकरेंनी भाषणात हिंदू बांधव भगिनी असा उल्लेख केला नाही मतांच्या लाचारीसाठी ते स्टॅलिन सोबत बसले राहुल गांधींना उद्धव ठाकरे शरण गेले असा वार बावनकुळे केलाय तर भाजपच्या यांना सांगतो आम्ही देशप्रेमी आहोत तुम्ही मोदी भक्त आहात असा पलटवार उद्धव ठाकरेंनी केला मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे इतकी लाचारी पत्करली आहे की त्यांनी उदयनिधी स्टालिनसोबत मांडीला मांडी लावून बसले ज्या उदयनिधी स्टालिननी हिंदू धर्म संपवण्याची भाषा केली ते राहुल गांधीला असे शरण गेले आहेत की राहुल गांधींनी वारंवार ओबीसी समाजाचा अपमान केला आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला कुडकुड्यांनी माझ्यावरती टीका केली आहे त्यांना मी विचारतोय की तुमचं हिंदुत्व म्हणजे काय तुमच्या मोदी मोदी भक्त तुम्ही आहात की देशभक्त आहात हो, आम्ही देशभक्त आहोत आम्ही मोदी भक्त नाही हे आम्ही उघडपणाने सांगतो आणि त्याच्यात मला काय लाज वाटण्याचं कारण नाही लाज त्यांना वाटली पाहिजे ते कारण त्यांना देशभक्त या शब्दावरती हो त्यांनी आक्षेप घेतलाय देशप्रेमी आम्ही देशप्रेमी आहोत आणि आता तुम्हाला कळलं असेल की त्यांच्या डोक्यात काय किडे वळवळत आहेत